अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, लवकरच वटपौर्णिमा हा सण येणार आहे. वटपौर्णिमा सण हा म्हटला तर प्रत्येक सुवासिनीसाठी, प्रत्येक सौभाग्यवती स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण हा सण असतो, विशेष सण असतो. आपल्या वर्षभरातल्या विशेष सणांपैकी सुद्धा एक मुख्य सण हा मानला जातो, कारण की या दिवशी प्रत्येक सुवासिनी स्त्री, प्रत्येक सौभाग्यवती स्त्री ही आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी व्रत करत असते, पूजा अर्चा करत असते, सागर संगीत सगळ्या गोष्टी करत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच जाणून घेणार आहोत की आपल्याला वटपौर्णिमा ही म्हणजे पौर्णिमा तिथी कधी चालू होणार आहे, कधी संपणार आहे, ते आधी सुरुवातीला आपण जाणून घेऊयात की जेणेकरून आपल्याला वटपौर्णिमा कधी साजरी करायची ते सुद्धा कळेल. त्यानंतर थोडक्यात आपण माहिती जाणून घेणार आहोत वटपौर्णिमेची आणि त्यानंतर जे काही व्रत वटपौर्णिमेला प्रत्येक सुवासिनी स्त्रीने ते नियमांचं पालन करावे असे नियमांचं बद्दल मी तुम्हाला माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, जे महत्त्वपूर्ण नियम आहेत. कारण की नकळतपणे का होईना प्रत्येक सुवासिनी स्त्रीकडून काहीतरी चुका घडतातच, कारण की त्यांना गोष्टी माहीतच नसतात. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तीच माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण बघून घेऊयात की पौर्णिमा तिथी कधी सुरू होते, कधी समाप्त होते. तर मंडळीनो, येत्या 21 जूनला वटपौर्णिमा हा सण आलेला आहे आणि वटपौर्णिमा प्रारंभ सकाळी म्हणजे शुक्रवार आहे या दिवशी 21 जूनला सकाळी 7:32 पौर्णिमा तिथी प्रारंभ होऊन जाईल. ती 22 जूनला शनिवारी सकाळी 6:38 समाप्त होऊन जाईल. म्हणजे यावरून तुम्हाला कळालं असेलच की 21 जूनला शुक्रवारी पूर्ण दिवसभर पौर्णिमा तिथी आहे. म्हणजे आपल्याला वटपौर्णिमा ही साजरी आपल्याला 21 तारखेलाच करायची आहे. तर आता ही गोष्ट तुम्हाला कळालीच, पण यानंतर आता तुम्हाला दुसरी गोष्ट म्हणजे थोडक्यात तुम्हाला माहिती सांगते वटपौर्णिमेची. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल किंवा सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्यासाठी यमाला तिच्या भक्तीने संतुष्ट केले होते. आणि ज्या वेळेस सत्यवानाला त्याचे प्राण परत मिळाले, तो जिवंत झाला, तो त्या झाडाखाली होता. ते झाड होतं वडाचं झाड. आणि त्या दिवसापासूनच सावित्रीने त्या वडा झाडाची पूजा अर्चा करायला सुरुवात केली होती. आणि हो, याचीच आठवण म्हणून त्या काळापासून ते आतापर्यंत प्रत्येक सुवासिनी स्त्री हे वटपौर्णिमेला या झाडाची पूजा अर्चा करत असते, व्रत करत असते आणि आशीर्वाद व्रत म्हणजे जी काही तिला इच्छा आहे ती इच्छा ती व्यक्त करत असते त्या वडा झाडाकडे आणि ते त्यांना प्राप्त होत असतं. अशा प्रकारे यामागची ही कथा आहे. म्हणजेच काय तर प्रत्येक सौभाग्यवती स्त्री ही आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं, आरोग्य मिळावं, प्रत्येक कामात यश मिळावं, आपला संसार जो आहे तो सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा व्हावा, संतानांनी म्हणजे मुलाबाळांनी भरलेला असा असावा, अशी प्रत्येक सुवासिनी स्त्रीची इच्छा असते आणि ती ती व्यक्त करत असते. त्याबरोबरच तुम्हाला हे माहिती आहे का की या वडाच्या झाडाखाली आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचं देखील वास्तव्य असतं. कारण की महाराज नेहमी म्हणायचे की वड वड मूळ मूळ. म्हणजेच काय तर महाराजांचं म्हणणं काय होतं की बा या विश्वाचं मूळच मी आहे, म्हणजे महाराज आहेत असं याचा अर्थ होतो. त्याचबरोबर वडाचं झाड हे एक बहुगुणी औषधी वनस्पती सुद्धा म्हणून ओळखली जाते.
कारण की तुम्हाला माहिती आहे का, आपण गुढीपाडव्याच्या दिवशी खूप लोकांनी हा तोडगा केला असेलच, मी सुद्धा केला आहे, मी प्रत्येक वर्षी करते, आपल्या केंद्राप्रमाणे सांगितलं जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी सुद्धा आपण वडा झाडाची जी काही मुळी आहे, पारंबी आहे, ती म्हणजे मुळी आणतो, ती स्वच्छ धुवून तिची पंचोपचार पूजा करून सेवा करून ती आपल्या प्रवेशद्वारावर आपण लावत असतो. म्हणजे विचार करा, वडा झाड किती बहुगुणी आहे. अशा प्रकारच्या वडा झाडाची या दिवशी सर्व सौभाग्यवती स्त्रिया पूजा अर्चा करत असतात. आणि अजून एक माहिती अशी पण आहे, म्हणजे कथानुसार किंवा सावित्रीने सत्यवानाचे प्राण तर या वेळेस म्हणजे वाचवले होते, सत्यवानाचे प्राण मागून घेतले होते यमाकडून वडाच्या झाडाखाली असतानाच, पण त्याचबरोबर वडाच्या झाडाखाली तिने आपल्या सासू सासऱ्यांसाठी दृष्टी सुद्धा मागितली होती, डोळ्यांसाठी, संतान प्राप्तीसाठी सुद्धा इच्छा व्यक्त केली होती. तर अशा प्रकारे अशी सुद्धा त्यांची काहीतरी महती आहे वडाच्या झाडाची. तर आता आपण आता समोर जाणून घेऊयात की या दिवशी म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी कुठल्या गोष्टी म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कुठल्या नियमांचं पालन करायचं आहे की जेणेकरून जर काही नकळतपणे काही चुका झाल्या असतील या आधी, पण आता हा व्हिडिओ पाहिला तुम्हाला त्या चुका होणार नाहीत. कारण की कसं असतं, चुकून आपण सागर संगीत सगळी पूजा अर्चा करतो, सगळं काही करतो, पण त्याचं पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होत नाही, असं पण होऊ शकतं. त्यामुळे हे नियम नक्कीच तुम्ही सगळ्यांनी फॉलो करावे. तर ते नियम काय आहेत त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपल्याला सगळ्यात पहिले जो नियम पाळायचा आहे तो म्हणजेच काय की या दिवशी वटपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे वटपौर्णिमा हा सण आपल्या पती आणि पत्नी या दोघांचा असतो. कारण की या दिवशी पती पत्नीचं नातं अतिशय अतूट राहावं, सात जन्मासाठी सोबत ते राहता येतील असं त्यांचं म्हणजे हा असा एक सण आहे. तर या दिवशी आवर्जून पती पत्नीने एकमेकांसोबत भांडू नका. कुठलीही रोज कुठे ना काहीतरी कुरबुरी होत असते, खटके उडत असतात, शब्दाला शब्द लागत असतो, नाराजी म्हणजे होत असते. पण या दिवशी आवर्जून लक्ष देऊन या दिवशी एकमेकांना नाराज न करता आपण आपला जो काही दिवस आहे वटपौर्णिमेचा तो छान आनंदामध्ये घालवावा, हा पहिला नियम आहे. कारण की जर आपण व्रत करतो आहे, स्त्रिया व्रत करत आहेत, उपवास करतात, पूजा अर्चा करतात, पण तिकडे आपण नवऱ्यालाच काहीतरी उणं दोणं बोलतोय किंवा तो नाराज आहे, तर त्या पूजेचा पण काही अर्थ होणार नाही. त्यासाठी नक्कीच पहिला नियम आहे की या दिवशी आवर्जून लक्ष ठेवून म्हणजे लक्ष ठेवूनच आपण या दिवशी भांडायचं नाही आहे. दुसरा नियम, या दिवशी तुम्हाला माहिती असेलच की आता आपण ज्या वेळी म्हणजे प्रत्येक सुवासिनी स्त्रीनी वर्षभर तर आपण काही एवढं नटत नाही, पण वटपौर्णिमेच्या दिवशी किंवा वर्षातले असे काही सण असतात ज्या दिवशी आपण पूर्णपणे साध शृंगार करत असतो, तर या दिवशी आवर्जून प्रत्येक सुवासिनी स्त्रीने पूर्ण साध शृंगार करावा. खरंच कुठेही कमतरता राहू देऊ नये. नाकातली नथ असेल, कानातले असतील, कपाळी टिकली असेल, कुंकू असेल, जे काही गजरा वेणी असेल किंवा साडी तर आपण घालतोच त्या दिवशी, साडी असेल, हातामध्ये बांगड्या जेवढ्या घालते तेवढ्या घालाव्या, पायामध्ये पैंजण असेल, जोडवे असतील, सगळ्या गोष्टी, गळ्यामध्ये काही काही जण आता जॉब निमित्त मंगळसूत्र घालत नाहीत, पण या दिवशी आवर्जून आपलं मंगळसूत्र घालावं. जे जॉबला आहेत किंवा कुठे जमत नाही त्यांच्यासाठी सांगते आहे.
आणि की पूर्ण साधा शृंगार करूनच आपण आपल्या वटपौर्णिमेचं व्रत हे पूर्ण करावं या दिवशी, त्याचंच फळप्राप्ती तुम्हाला मिळेल. तिसरा नियम आहे की या दिवशी उपवास कसा करावा, कधी करावा आणि कधी सोडावा. आता काही काही ठिकाणी अशी पद्धत आहे की सकाळी उपवास करतात, म्हणजे सकाळी उठल्यापासून उपवास चालू होतो, ते जोपर्यंत वडाची पूजा होत नाही, वडाची पूजा करून आपण घरी येत नाही तोपर्यंत तो उपवास ठेवतात आणि वडाची पूजा करून आले की मग ते नैवेद्य दाखवून देवाला स्त्रिया उपवास सोडतात, अशी एक पद्धत आहे. दुसरी एक पद्धत आहे ती म्हणजे काय, सकाळी उपवास चालू करायचा आणि तो म्हणजे पूजा अर्चा करून घरी आले, सगळ्या गोष्टी झाल्या, नैवेद्य दाखवला, ते झाल्यानंतर संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर काहीतरी गोड खाऊन उपवास सोडतात, ही एक पद्धत आहे. तिसरी पद्धत आहे ती म्हणजे काही काही ठिकाणी किंवा पौर्णिमा तिथी सुरू झाली की व्रत चालू करतात आणि ज्यावेळेस पौर्णिमा समाप्ती होते त्यावेळेस आंघोळ करून सगळ्या गोष्टी करून गोड खाऊन उपवास सोडतात. तर अशा तीन पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता. म्हणजे तुमच्या तिकडे तुमच्या घरामध्ये कुटुंबामध्ये वंश परंपरेची काही प्रथा चालू आहे उपवासाची, त्या पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता, चालेल, काही हरकत नाही. आता चौथा नियम जो आहे तो म्हणजे काय, तर या दिवशी आवर्जून कोणत्या रंगाची साडी घालावी. तर या दिवशी आवर्जून तुम्ही म्हणजे पांढरी, निळी आणि काळी, पूर्ण पांढरी, पूर्ण काळी, पूर्ण निळी अशा प्रकारचे किंवा हाफ हाफ जे साड्या असतात, पांढऱ्या, काळ्या किंवा अशा अशा साड्या चुकूनही घालू नका या दिवशी तरी. या दिवशी तुम्ही हिरवी साडी म्हणजे ह्या तीन कलरच्या साड्या सोडून कुठल्याही प्रकारची साडी घाला. मी तर सांगेल या दिवशी जर तुम्ही आवर्जून हिरवी कलरची साडी जर घातली ना तर तुमचं खरंच सांगते जे काही रूप आहे ते खूप जास्त खुलून येईल, खूप जास्त उठून दिसेल. कारण की हिरवी साडी, हिरवा कलर हा आपल्या सौभाग्यवतीचा एक म्हणते ना एक शुभ रंग असा मानला जातो. इतरही रंग आहेत, फक्त हे तीन रंग निळा, काळा आणि पांढरा हे तीन सोडून तुम्ही कुठलेही घालू शकता. हेच नियम बांगड्यांच्या बाबतीत सुद्धा आहे. कुठल्याही प्रकारच्या बांगड्या तुम्ही घाला, पण नक्कीच या दिवशी आवर्जून या तीन म्हणजेच निळ्या, पांढऱ्या आणि काळ्या प्रकारच्या बांगड्या घालू नका. आणि हो, नक्की तर मी तर हिरव्याच बांगड्या घालते, माझ्या हातामध्ये सदैव हिरव्याच बांगड्या असतात, मला त्याच आवडतात, तोच कलर आवडतो. हिरव्या बांगड्याशिवाय जे काही रूप खुलतं ना आपलं स्त्रियांचं, हे दुसऱ्या कुठल्याच बांगड्यांनी नाही असं मला तरी वाटतं. तर हा एक नियम झाला. त्यानंतर या दिवशी आता तुम्हाला जे काही आता महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजेच काय की या दिवशी भरपूर वटपौर्णिमेच्या दिवशी भरपूर स्त्रिया ज्या आहेत त्या काय करतात, आता जॉबसाठी बाहेर जातात, जॉबसाठी कामासाठी बाहेर जावं लागतं किंवा बाहेर जाणं शक्य होत नाही वटपौर्णिमेला पूजा करायला, तर काय करतात, वडा झाडाची फांदी तोडून आणतात आणि त्याची पूजा करतात. तर चुकूनही अशा पद्धतीने पूजा अर्चा करू नका. हां, लॉकडाऊनच्या काळामध्ये खूप लोकांनी केलं पण असेल, पण आता करू नका, खरं सांगते. त्यावेळेस आपला पर्याय नव्हता म्हणून, पण आता आपल्याला सगळ्या गोष्टी खोल्या झाल्या आहेत, सगळ्या गोष्टी भेटत आहेत, सगळ्या गोष्टी आहेत आता आपल्याला, जिथे आपण बाहेर जाऊ शकतो, पूजा अर्चा करू शकतो. वर्षभर तर ह्या गोष्टी नसतात, आपला एकच दिवस असतो. त्या दिवशी म्हणून सांगेल की या दिवशी वडाच्या झाडाची फांदी तोडून आणून घरामध्ये पूजा करू नका, बिलकुल करू नका. जर तुम्हाला नाहीच बाहेर शक्य बाहेर जायचं तुम्हाला, तर सरळ काय करा, तुम्ही आदल्या दिवशी किंवा सकाळी सकाळी जाऊन नर्सरीमधून, जे झाडांची नर्सरी असते, रोपटे वगैरे भेटतात, तिथे जाऊन तुम्ही छोटं म्हणजे वडाचं जे काही मुळासकट जे झाड असतं, रोप असतं, ते घेऊन या घरी आणि त्याची पूजा अर्चा करा, त्याला सजवा, त्याच्या भोवती रांगोळी वगैरे काढा, फुलं अर्पण करा, दिवा धूप लावा आणि त्याची पूजा अर्चा करा. ते सगळ्या गोष्टी तिथे तुम्ही करू शकता. पण नक्कीच तुम्हाला सांगेल की झाडाची जी काही फांदी तोडून आणण्याचा प्रकार आहे तो बिलकुल त्या पद्धतीने पूजा अर्चा करू नका, कारण की फांदी म्हणजे काय आहे, अपूर्ण झाड आहे, ते काही पूर्ण झाड आहे का, त्याच्यामध्ये काही प्राण आहे का? नाही, ती एक फांदी आहे. तर त्या पूजेचं भले तुम्ही सागर संगीताला नटवलं आहे, त्या फांदीला सगळं काही केलं आहे, व्रत केलं, दिवसभर कडा म्हणजे तुम्ही निर्जळी व्रत केलं, सगळं केल्या गोष्टी, आणि तुम्ही म्हणताल की आता नंतर त्यानंतर तुम्हाला खूप फळप्राप्ती जी झाली असेल पूजेची, जे काही ते फळ मिळेल ते प्राप्त झालं असेल, नाही, बिलकुलच नाही. चुकूनही या पद्धतीने पूजा अर्चा करू नका, कारण की ज्या झाडामध्ये प्राण असेल तरच त्याचं तुम्हाला जे काही फळ आहे ते मिळेल. म्हणून जर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही नर्सरीमधून रोप आणून त्याची पूजा अर्चा करू शकता, नाहीतर सरळ सरळ तुम्ही बाहेर जा, जिथे वडाचं मोठं झाड आहे तिथे जाऊन पूजा अर्चा करा, तरच तुम्हाला ते पूर्ण व्रताचं पूजेचं तुम्हाला फळ मिळेल. हे एक नियम झाला. त्यानंतर आता या दिवशी आता सुतक विटाळ जर तुम्हाला आला असेल तर तुम्ही पूजा अर्चा करावी का किंवा करू नये? तर हो, तुम्ही या दिवशी पूजा तर करू शकतच नाही. सुतक असेल, विटाळ असेल, बिलकुल करायची नाही आहे. हो, फक्त या दिवशी तुम्ही काय करायचं आहे, या दिवशी तुम्ही उपवास धरू शकता. ज्यांना मासिक धर्म, विटाळ, सुतक या दिवशी असेल तर तुम्ही उपवास करा, मनापासून श्रद्धेने उपवास करा, बस एवढंच करू शकता. या दिवशी तुम्ही कुठल्या प्रकारची पूजा अर्चा करायला जाऊ नका. कुठल्याही प्रकारचं काही नवरा म्हणजे आपण आपल्या सौभाग्याला मिस्टरांना ओवाळतात सुद्धा या दिवशी, तर ओवाळायला सुद्धा जाऊ नका, कारण की आपण हळद कुंकू म्हणजे कुंकू लावतच असतो, ओवाळत असतो, तर ते सुद्धा करू नका. ज्यांना सुतक, विटाळ आणि मासिक धर्म आहे, फक्त तुम्ही श्रद्धेने मनापासून वडाच्या झाडाला स्मरण करून तुम्ही फक्त उपवास या दिवशी करा. आणि हो, आता नंतरचा नियम आहे तो म्हणजे या दिवशी खूप जण उपवास करायचा म्हणजे निर्जळीच राहतात, काही खातच नाही, तर असं बिलकुल करायचं नाही आहे. तुम्ही उपवासाचे पदार्थ खाऊ शकता, दूध, दही, ताक, फरा जे काही खिचडी असते ते खाऊ शकता, तुम्ही फळं खाऊ शकता. ह्या गोष्टी खाऊनच तुम्ही जी काही पूजा आहे वडाची ती करू शकतात, ज्यांचा जसा उपवास असेल तशाप्रमाणे. पण निर्जळी राहून तुम्ही उपवास करू नका त्याप्रमाणे, कारण की कोणाला सहन होतं कोणाला सहन होत नाही, म्हणून सांगते आहे. त्यानंतरचा जो नियम आहे तो म्हणजेच काय की या दिवशी आवर्जून तुम्हाला काय करायचं, ज्यावेळेस आपण वडाच्या झाडाला जो धागा बांधतो आपण, तर एक प्रकार तो पांढरा कलरचाच असावा किंवा लाल कलरचा असावा, त्या पांढरा किंवा लाल सोडून दुसऱ्या कुठल्याही कलरचा नसावा. आणि हो, धागा बांधताना सुती धागा जो असतो तो सुती धाग्यानेच तो 7 फेऱ्या माराव्यात, कारण की कसं होतं काही काही जण ते आपल्या मशीनचा धागा असतो ते सुद्धा घेऊन येतात, तर त्याच्या पद्धतीने बांधू नका. सुती जो धागा असतो पांढरा किंवा लाल, त्या धाग्यानेच तुम्ही 7 फेऱ्या मारायच्या आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला ती पूजा अर्चा करायची आहे.
त्यानंतरचा जो नियम आहे तो म्हणजे गर्भवती स्त्रियांसाठी. आता गर्भवती स्त्रिया ज्या आहेत, अशी मान्यता आहे की गर्भवती स्त्रियांनी वडाच्या झाडाची पूजा अर्चा करू नये. पण खराला म्हणजे ह्याच्या मागे असं काही कडक नियम असं नाही आहे, पण या नियमामागे काळजी आहे. काय ती म्हणजे काय काय की गर्भवती स्त्री असते, आता पावसाळी दिवस आहेत, त्याच्यामुळे जर चुकून सुद्धा जर आपण बाहेर गेलो, काही अनहोनी झाली समजा किंवा दगदग झाली, खाली वाकून पूजा अर्चा करायची असते, आपल्या पोटावर ताण पडू शकतो किंवा आपण जर चकरा मारत असू किंवा काही सुद्धा म्हणजे अघटित घटना घडू शकते. म्हणून असं म्हणतात की प्रेग्नंट असलेल्या महिलांनी, गर्भवती स्त्रियांनी या वडाच्या झाडाची पूजा अर्चा करू नये. म्हणजे आपल्या तब्येतीची काळजी म्हणूनच आपल्या घरातले किंवा ज्यांनी तो नियम केला असेल तो नियम त्यापासून चालू झाला आहे. यामागे दुसरं काही कारण नाही आहे की नाहीच करायला पाहिजे असं काही नाही आहे. हो, पण गर्भवती स्त्रियांनी आवर्जून घरच्या घरी आपल्या पतीची सकाळी सकाळी तुम्ही औक्षण करू शकता, त्यांचे आशीर्वाद घेऊ शकता आणि हो, त्याचबरोबर त्या दिवशी तुम्ही उपवास करू शकता. आता हो, तुम्ही तुमच्या डॉक्टरला कन्सल्ट करून किंवा घरच्यांचा विचार विनिमय करूनच तुम्ही गर्भवती स्त्रियांनी उपवास करावा. आणि जरी उपवास करणार असाल तरी खाऊन पिऊन उपवास करा, निर्जळी उपवास करू नका, कारण की तुमच्या पोटामध्ये एक जीव वाढतो आहे, त्याची सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. म्हणून आवर्जून तुम्ही खाऊन पिऊन उपवासाचे पदार्थ हे करूनच तुम्ही उपवास करावा. फक्त मनामध्ये श्रद्धा भक्ती असावी. आणि या दिवशी सुवासिनी स्त्रियांनी पूजा अर्चा, जी आपण पूजा अर्चा करतो वडाच्या झाडाची, ते करून त्यावेळेस काय करायचं आहे, वडाची आपण म्हणजे औक्षण केलं, त्यांना वडाच्या झाडाला ओटी भरली, सगळं काही केलं, 7 फेऱ्या पण मारला. त्यानंतर सुद्धा 5 सुवासिनींना नक्कीच तुम्ही 5 आंबे म्हणजे 5 जणांना 5 आंबे आणि गहू हे देऊन त्यांची ओटी भरायची आहे. हे नक्कीच चुकवायचं नाही, प्रत्येक सुवासिनी स्त्रीने ओटी भरायचीच आहे, कारण की या दिवशी ओटी भरण्याला पण खूप जास्त महत्त्व आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला अजून गोष्ट ती म्हणजे की या दिवशी जशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुसाठी त्यांना उदंड आयुष्य मिळावं, त्यांचं तो हाच पती आपल्याला 7 जन्मासाठी मिळावा म्हणून व्रत करतात, त्याच पद्धतीने घरातले पुरुष मंडळी सुद्धा आपल्या बायकोसाठी, आपल्या पत्नीसाठी हा उपवास करू शकतात. कारण की आपल्याला आपल्या पाठीशी उभी असणारी, खंबीरपणे उभी असणारी, आपला संसार सांभाळणारी आपली सहचरणी ही सुद्धा हिला सुद्धा दीर्घायुष्य मिळावं, तिची सुद्धा तब्येत चांगली राहावी, तिला ती ही पत्नी आपला जन्मोजन्मी मिळावी, यासाठी पुरुष मंडळी सुद्धा आपल्या पत्नीसाठी उपवास करू शकतात, नक्कीच करू शकतात, त्यात काही हे नाही, फेरफार नाही आहे. तर नक्कीच तुम्हाला आता हे व्रत नियम कळाले असतील, जे छोटे मोठे नियम आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवले आहेत. आणि आवर्जून याच्यामध्ये काय गर्भवती स्त्रियांनी खरंच जे सहा आहेत, तुम्ही तुमची तब्येत सांभाळून, परत एकदा सांगते, तब्येत सांभाळून जर तुम्ही तुमची बाहेर जाऊन पूजा अर्चा करू शकत असाल तर तुम्ही नक्कीच जाऊन करा, नंतर सरळ सरळ घरी या, तुम्ही वडाचं रोप आणा आणि त्याची तुम्ही पूजा अर्चा करू शकता. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमधले जे काही तुम्हाला वटपौर्णिमेचे नियम सांगितले आहेत ते प्रत्येकीने फॉलो करा आणि काही चुका होणार नाहीत याची सुद्धा काळजी घ्या. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.